नमस्कार, मी वैद्य दिलीप प्रभाकर गाडगीळ, पुणे. सुमारे त्रेचाळीस वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतोय आणि माझं मुख्य कार्यक्षेत्र कॅन्सर, किडनी फेल्युअर अशा स्वरूपाचं आहे. या सगळ्यातून एक मला जो बोध झाला तो म्हणजे रोगां रोग होऊच नयेत म्हणून खरं तर प्रयत्न करायला हवे, किंबहुना स्वास्थ्य टिकवणं, वाढवणं अशा प्रकारच्या गोष्टी करायला हव्यात, यावरती जास्त भर असायला हवा. दुर्दैवाने आत्ता सर्व वैद्यकशास्त्रांचा भर हा रोग निर्माण झाल्यावर त्यांची चिकित्सा करणं यावर राहिलेला अशा स्वरूपाचा आहे आणि खऱ्या अर्थाने रोग होऊच नये किंवा आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभावं यासाठी फारच कमी प्रयत्न हे वैद्यकाकडून केले जातात. आयुर्वेदाचं वैशिष्ट्य असं आहे की आयुर्वेदाची दोन प्रयोजन, एक एक स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षण म्हणजे जी स्वस्थ व्यक्ती, निरोगी व्यक्ती आहे त्यांचं स्वास्थ्य टिकवणं, वाढवणं अशा स्वरूपाचं, आणि आतुरस्य विकारा विकार प्रशमनम म्हणजे जे रुग्ण आहेत त्यांचा रोग बरा करणं. या दोन प्रयोजनांचा विचार करता आम्ही वैद्यमंडळी पण खरं तर रोग दुरुस्त करणं याच गोष्टीमध्ये जास्त गुंतलेले अशा स्वरूपाचे राहतो, कारण त्याची समाजात खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे. आधुनिक वैद्यकाचे उपचार संपल्यानंतर जर काही मार्ग दिसत नसेल तर लोक नाईलाजाने का होईना पण आयुर्वेदाकडे वळतात आणि मग त्यामध्ये सुद्धा खूप चांगले परिणाम बघायला मिळेल मिळत असल्यामुळे अनेक लोक आयुर्वेदाचे उपचार सध्या घेतात. पण हा उपचाराचा भाग झाला. माझं म्हणणं खरं तर असं आहे की मुळामध्ये आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभावं यासाठी खरं खटाटोप अशा स्वरूपाचा करायला हवा. या अर्थाने मी गुंतवणूक आरोग्यातली नावाचा एक विषय पूर्वी मांडलेला होता आणि त्याचं पुस्तकही प्रकाशित केलेलं होतं. त्यालाही आता चार पाच वर्ष होऊन गेली आणि हे फक्त मराठीतच आहे, ते हिंदी आणि इंग्रजीमध्ये पण व्हायला हवं अशा स्वरूपाचा. तर मी पूर्वी ऑडिओ रेकॉर्डिंग्स करत होतो, रोज पहाटे पाच साडेपाच वाजता एक पाच मिनिटाचं रेकॉर्डिंग करून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकत होतो. मग बऱ्याच लोकांची अशी सूचना आली की व्हॉट्सअप ग्रुपमधनं तुम्ही फार कमी लोकांपर्यंत पोचता, तर संपूर्ण जगभरामध्ये तुम्हाला पोचायचं असेल तर यूट्यूब चॅनेल हा जास्त चांगला मार्ग असणार अशा स्वरूपाचा. त्यामुळे बऱ्याच विचारांती मी हा मार्ग निवडायचा अशा स्वरूपाचं ठरवलं आठवड्यातून दोन वार मी रेकॉर्डिंग करेन आणि प्रायः शनिवार रविवार ते उपलब्ध होईल अशा प्रकारची वस्तुस्थिती असेल की जेणेकरून माझ्यावरती याचा खूप ताण अशा स्वरूपाचा येणार नाही आणि सर्वसामान्यपणे लोकांना शनिवार रविवार थोडा वेळ असतो त्यावेळेला ते दहा दहा मिनिटाची रेकॉर्डिंग ते ऐकू शकतात. त्यातही मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तिन्ही भाषांमधनं हे करायचं अशा स्वरूपाचं. आणि त्याचा सगळ्याचा एकंदर परिणाम आम्ही आरोग्यात गुंतवणूक कशी करायला हवी आणि त्यातनं आम्हाला दीर्घायुष्यरूपी किंवा आरोग्यसंपन्न दीर्घायुष्यरूपी परतावा कसा प्राप्त होईल हा आहे. तसं बघायला गेलं तर गुंतवणूक हा शब्द अर्थशास्त्रातला आहे, कारण आपण ज्या आपल्या गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्याच्यावरती पैसा खर्च करायचा आणि उरलेली रक्कम शिल्लक ठेवायची. ही शिल्लक रक्कम कुठेतरी गुंतवायची की ज्यातून आम्हाला परतावा मिळू शकेल आणि मग त्यातून आमच्या निर्मित गरजा, ज्याला म्हणता येईल की क्रिएटेड नीड्स अशा स्वरूपाचं, त्याच्यासाठी आम्हाला काही पैसा खर्च करता येतो. तर ह्यासाठी अर्थातच मूलभूत गरजा आणि या निर्मित गरजा याच्यामधला फरक समजून घ्यायला हवा. सर्वसामान्यपणे असं धरलं जातं की अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा अशा स्वरूपाच्या आहेत. पण अगदी खऱ्या अर्थाने विचार करायचा झाला तर आरोग्य ही त्याही पलीकडची एक मूलभूत गरज अशा स्वरूपाची आहे. कारण आरोग्य चांगलं असेल तर आम्ही धर्माचं आचरण करू शकतो किंवा त्याच्या अधीन राहून अर्थ आणि काम यांचं सेवन करू शकतो. जर मुळातच आरोग्य नसेल तर या गोष्टी करणं अशक्य अशा स्वरूपाचं होतं. आणि म्हणून खरी मूलभूत गरज आरोग्य अशा स्वरूपाची आहे आणि मग त्याच्यानंतर खालोखाल अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा यामध्ये मोडतात. त्याच्या पलीकडे जाऊन ज्या निर्मित गरजा अशा स्वरूपाचं म्हणून म्हटलं जातं, मग अन्न हवं ते दोन वेळचं पुरेसं अशा स्वरूपाचं आणि सकस चांगलं अन्न मिळालं तर मूलभूत गरज भागली. पण मग ते आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने वाढलं गेलेलं आहे आणि वातावरण बाकीचं खूप छान असणार अशा स्वरूपाचं आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या निर्मित गरजा या स्वरूपात मोडतात. तसंच अंगावर घालायला कपडे योग्य अशा स्वरूपाचे असायला हवेत, ही मूलभूत गरज अशा स्वरूपाची झाली. तर दोन प्रकारांनी त्याचा फायदा होत असतो. एक तर आम्हाला समाजामध्ये वावरायचं जेव्हा असतं तेव्हा त्या कपड्यांची गरज अशा स्वरूपाची असते आणि थंडी, वारा, ऊन या सगळ्यापासून संरक्षण मिळण्यासाठी पण कपड्यांची गरज असते. पण मग ते आणखीन उंची कपडे हवेत, विशिष्ट कारणांसाठी विशिष्ट ड्रेस हवा वगैरे वगैरे असं सगळं म्हटलं तर तो सगळा निर्मित गरजा या स्वरूपाचा भाग येतो. असंच घराच्या बाबतीमध्ये आहे. निवारा जे आहे तो आम्हाला राहण्यासाठी योग्य अशा स्वरूपाचा निवारा खरं तर पाहिजे.
आणि मग तो आपल्याला किती हवा, आपण किती माणसं घरामध्ये आहोत, त्यांना किती जागा लागणार आहे, कुठं हवी आहे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये महत्त्वाच्या ठरतात. ही मूलभूत गरज झाली. पण मग मला तीन खोल्यांच्या पेक्षा पाच खोल्यांचं घर असलं तर जास्त चांगलं, चांगल्या लोकॅलिटीमध्ये असलं तर जास्त चांगलं असणार अशा स्वरूपाचं. मला तिथून सुविधा जवळ पाहिजेत, शाळा किंवा कॉलेजेस किंवा ऑफिस वगैरे वगैरे अशा स्वरूपाचं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर ह्या सगळ्या निर्मित गरजा या सदरामध्ये मोडतात. आणि मग अशा पद्धतीने आम्ही मूलभूत गरजा कोणत्या आणि निर्मित गरजा कोणत्या यामध्ये जर फरक करायला अशा स्वरूपाचं शिकलो तर मग आधी मूलभूत गरजा भागवणं, त्यात आरोग्य ही सर्वात महत्त्वाची मूलभूत गरज आहे असं लक्षात घेणं आणि आरोग्यासाठी जास्तीत जास्त आटोकाट प्रयत्न अशा स्वरूपाचा करणं, जे आरोग्य टिकवून ठेवणं, वाढवणं आणि आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य प्राप्त करून घेणं ही पहिली मूलभूत गरज अशा स्वरूपाची आहे. तर हे जर करता आलं तर मग आपल्याला बाकीच्या ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, त्या चांगल्या रीतीने भागवता येतात आणि मग आपलं आयुष्य सुखी, समाधानी आणि जीवनाचं सार्थक ज्याला झालं असं म्हणता येईल अशा स्वरूपाचं होतं. यामध्ये त्रुटी राहिल्या तर एक मनाला रुखरुख राहते की मला हे करायला हवं होतं पण ते मला करता नाही आलं, मी अशा पद्धतीने राहायला हवं होतं पण मला राहता नाही आलं वगैरे वगैरे. ते असमाधान कुठल्याही परिस्थितीमध्ये येऊ नये ही गोष्ट खूप गरजेची अशा स्वरूपाची आहे. आणि त्या अर्थाने आम्ही आरोग्यात गुंतवणूक करायला पाहिजे हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा याच्या मुळाशी असणार अशा स्वरूपाचा. तर गुंतवणूक करायची म्हणजे जसं आम्ही शिल्लक रक्कम बाजूला टाकायला हवी तसं नको त्या ठिकाणी आरोग्य खर्चायला नको. जेवढ्या मूलभूत गरजा आहेत तेवढ्यासाठीच काय आरोग्य समजा वापरायचं असेल तर ते वापरायचं, त्याच्या व्यतिरिक्त खर्च पडणारं जे आरोग्य आहे हे आम्ही थांबवायला पाहिजे. किंबहुना आपल्याला हे वाचवून चांगल्या रीतीने गुंतवता यायला पाहिजे अशा स्वरूपाचं, तर मग आपल्याला त्याचे परतावे जास्त चांगल्या रीतीने मिळतात. जर आम्ही मूलभूत गरजांवरती किंवा नंतरच्या निर्मित गरजांवरती अवास्तव अशा स्वरूपाचा खर्च केला तर आमच्याकडे गुंतवणुकीला अर्थातच पैसे शिल्लक राहत नाहीत आणि मग गुंतवणुकीचे म्हणून जे काही फायदे आहेत ते मिळू शकत नाही. तसंच आरोग्याच्या बाबतीमध्ये राहील की आम्ही जर आरोग्यात नको तसं खर्च करून टाकलं तर निश्चितच आम्हाला त्याचा फायदा पुढे होणारच नाही, किंबहुना अनेक रोगांना ते आमंत्रण देणारं, दुःखाला आमंत्रण देणारं अशा स्वरूपाचं ठरेल.
आणि म्हणून आरोग्यामध्ये गुंतवणूक करायला हवी असा विषय यामध्ये मी मांडतो. हे एकंदर अनेक भागांमध्ये चालणारं अशा स्वरूपाचं प्रकरण आहे आणि सगळ्यातून मिळून तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील की आरोग्यात गुंतवणूक करायची म्हणजे नेमकं काय आणि त्याचे फायदे कशा स्वरूपाचे आहेत. पुढच्या वेळेला भेटू. नमस्कार.